श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत वृषभ राशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला मे 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे, या महिन्यामध्ये कोणकोणती कार्य हाती घ्यायची आहेत, कोणत्या गोष्टींमध्ये लाभ प्राप्त होणार आहे आणि कशा प्रकारे गुरुदेव तुम्हाला कीर्ती आणि प्रसिद्धी प्राप्त करून देणार आहे, अशी संपूर्ण माहिती आपण जाणून घेत आहोत. तत्पूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, तर तो तुम्ही नक्की सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करावा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रमंडळी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यास अजिबात विसरू नका. तुमची वृषभ रास आहे. लग्नेश शुक्रदेव जे 12व्या घरातनं मेष राशीतनं गोचर करत आहेत. 12वं घर हे त्रिकभाव आहे, अशुभ भाव आहे आणि त्या ठिकाणी शुक्रदेव हे शत्रू राशीतनं गोचर करतायत. त्यामुळे हा महिना थोडासा आरोग्याच्या दृष्टीने किंवा तुम्हाला वैयक्तिक दृष्टीने अस्वस्थता जाणवू शकते. कामाचा कंटाळा येणं किंवा काम दिरंगाईने उशिरा पूर्ण होणं असे काहीसे कुयोग येऊ शकतात 19 मे पर्यंत. 19 मे नंतर मात्र शुभ कालावधी आहे, कारण शुक्रदेव हे लग्नस्थानातनं गोचर करतील, गुरुयुक्त गोचर करतील आणि तदनंतर मात्र तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्याची संधी गुरु महाराजांच्या आणि शुक्रदेवांच्या कृपेने प्राप्त होईल. लग्नस्थानात गुरुदेवांचं गोचर अर्थात तुम्हाला प्रथम गुरु सुरू झालेला आहे. 1 मे 2024 पासून हे गुरुदेवांचं गोचर सुरू झालेलं आहे. या गोचरामुळे अर्थात लग्नस्थानात गुरुदेव आल्यामुळे कोणते मोठे बदल होणार आहेत तुमच्या जीवनात ते समजून घेऊया. लग्नस्थानावरून आपण आपलं व्यक्तिमत्व पाहतो, आपली दिनचर्या पाहतो, या दृष्टीने विचार केला तर लग्नस्थानातील गुरुदेव हे तुमचं व्यक्तिमत्व उंचावण्यासाठी, तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा प्राप्त करून देण्यासाठी विशेष लाभदायक म्हणता येतील. त्याबरोबर लग्नेश लग्नस्थानातनं गोचर करणार आहेत 19 मे पासून. तदनंतर तुम्हाला वैयक्तिक आत्मविश्वास वाढलेला जाणवेल. त्याचबरोबर तुम्ही स्वतःकडे विशेष लक्ष द्याल, स्वतःसाठी खरेदीचे योग येतील, अशा पद्धतीने योग आहे. धनस्थानाच्या दृष्टीने विचार केला तर धनेश बुधदेव जे मीनेतनं गोचर करत आहेत, मीन राशीमधनं राहुदेवांच्या युतीतनं असणारं बुधदेवांचं गोचर, लाभस्थानातलं राहुदेवांच्या युतीतलं बुधदेवांचं गोचर तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देण्यासाठी उत्तम म्हणता येईल. पिग्मी कलेक्शन किंवा बँक क्षेत्रामध्ये तुम्ही कार्यरत असाल, कामाला असाल तर तुमच्यासाठी विशेष हा काळ म्हणता येईल या महिन्याचा. या महिन्यामध्ये तुमचा उद्योग व्यापार वाढवण्यासाठी तुम्हाला एखाद्या बँकेमध्ये लोनचं प्रकरण टाकायचं असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे. गुंतवणुकीसाठी उत्तम कालावधी आहे. राहुदेवांच्या युतीत बुधदेव आहेत, त्यामुळे संमिश्र परिस्थिती आहे. काही निर्णय घेताना तुम्ही दुटप्पी निर्णय घ्याल असे कुयोग येऊ शकतात, पण त्यासाठी मी विशेष उपासना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ती करा, म्हणजे हे कुयोग तुम्हाला नक्कीच लाभदायक स्थिती निर्माण करून देण्यासाठी उपयुक्त ठरतील. याबरोबर तृतीय स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील तिसरं घर यावरून आपण कीर्ती प्रसिद्धी पाहतो. तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की 19 मे नंतर तुम्हाला कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देण्याचे शुभ संकेत आहेत. भावंडांचे सौख्य तुम्हाला या महिन्यात विशेष मिळणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही जर मीडिया क्षेत्रात कार्यरत असाल तर तुमच्यासाठी एखादी संधी प्राप्त होणार आहे. नाटक किंवा गायन, वादन, नृत्य या कलाक्षेत्राशी संबंधित तुम्ही काही कार्य करत असाल किंवा संबोधन करणारं कम्युनिकेशन संदर्भातलं एखादं कार्य करत असाल तर तुमच्यासाठी विशेष गुणगौरव प्राप्त करून देणारी स्थिती या महिन्यात आहे. उत्तमरित्या आहे. 19 मे नंतर अतिशय शुभ प्रमाणात आहे. याबरोबरच चतुर्थ स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील चौथं घर, ज्यावरून आपण वास्तू सौख्य पाहतो, वाहन सौख्य पाहतो आणि तुमच्या मातृसौख्याबाबत सुद्धा चर्चा आपण या चतुर्थ स्थानावरून करत असतो. चौथ्या घरामध्ये असणारी सिंह रास. सिंह राशीचे अधिपती रविदेव जे मेष राशीतनं व्ययातनं गोचर करतायत. रविदेव हे स्वतःच्या उच्च राशीतनं गोचर करतायत 14 मे पर्यंत. अर्थात तुम्हाला मातृसौख्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. वाहन वास्तू खरेदी करण्यासाठी सुद्धा उत्तम आहे. माल वाहतुकीसाठी किंवा पॅसेंजर वाहतुकीसाठी एखादं वाहन खरेदी करायची इच्छा आहे तर नक्कीच तुम्ही या महिन्यात ती खरेदी करू शकाल. त्या संदर्भात लागणारे काही कागदपत्र असतील किंवा आर्थिक संदर्भातील काही अडचणी असतील तर त्यासुद्धा दूर होऊ शकतात, कारण रविदेव विशेष कृपा करतील. 14 मे पर्यंत तुम्हाला वाहन खरेदीसाठी उत्तम योग आहेत. आधुनिक पद्धतीचे किंवा फोर व्हीलर वाहन घेण्याचे सुद्धा शुभ संकेत या महिन्यात आहेत. वास्तू संदर्भात विचार केला तर वास्तू खरेदीसाठी सुद्धा हा महिना उत्तम म्हणता येईल. नवीन एखादी वास्तू घेण्याचे शुभ संकेत आहेत. फार दिवसापासून प्रयत्नात असाल की वास्तू घ्यायची आहे, वास्तू मिळत नाहीये, तुम्ही या महिन्यात प्रयत्न करा, वास्तू घेण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. तर हा महिना वास्तू सौख्यासाठी सुद्धा उत्तम आहे. घरामध्ये एक आनंददायी वातावरण, चैतन्यमय वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे सुद्धा तुमच्या घरातील कुटुंबीय सदस्य हे सुद्धा आनंदित राहू शकतील. याबरोबर पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय देणार आहे. पाचवं घर त्रिकोण स्थान हे अत्यंत शुभ स्थान म्हणून ओळखलं जातं. यावरून आपण आपल्या संततीच्या दृष्टीने विचार करतो तर संतती इच्छुक दाम्पत्यांसाठी हा महिना उत्तम आहे. संतती सौख्यासाठी हा महिना उत्तम आहे. या ठिकाणी असणारी बुधदेवांची रास, बुधदेव लाभातनं गोचर करतायत, समसप्तक दृष्टीने सातव्या दृष्टीने आपल्या पंचम स्थानाला पाहतायत, त्यामुळे संतती सौख्य उत्तम प्रकारचं मिळेल. प्रेम प्रणयासाठी उत्तम योग आहेत. तुम्ही तुमच्या प्रियकर किंवा प्रेयसीला जास्तीत जास्त वेळ देऊ शकणार आहात, आनंद देऊ शकणार आहात, असे शुभ संकेत आहेत. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर उत्तम ग्रहस्थिती आहे. शिक्षण घेणाऱ्या वर्गाला हा महिना उत्तम म्हणता येईल. स्पर्धात्मक परीक्षा द्यायच्या आहेत, उत्तम योग आहेत. कलात्मक शिक्षण अर्जित करायचं असेल तर उत्तम योग आहेत. ज्यांना नाट्य क्षेत्रामध्ये कार्य करण्यासाठी शिक्षण घ्यायचं आहे त्या संदर्भातील काही कोर्स असतील तर ते करायचे असतील किंवा गायन वादन संदर्भातील काही कोर्स करायचे असतील तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम हा कालावधी आहे. विशेष म्हणजे ज्यांना कॅरम किंवा क्रिकेट या संदर्भातील खेळ शिकायचे असतील तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम कालावधी आहे, कारण बुधदेवांची सप्तम दृष्टी पंचम स्थानावर येते, त्यामुळे विशेष तुम्हाला या खेळामधून लाभ प्राप्त होईल. हे खेळ तुम्ही अगदी उत्तम प्रकारे शिकू शकाल. या संदर्भातील जिज्ञासा जास्तीत जास्त निर्माण झाल्यामुळे, आकर्षण निर्माण झाल्यामुळे तुम्ही या खेळामध्ये प्रावीण्य सुद्धा मिळवू शकाल. याबरोबरच षष्ठ स्थानाकडे वळूयात. षष्ठ स्थानामध्ये असणारी शुक्रदेवांची रास. शुक्रदेव हे व्ययातनं गोचर करतायत 19 मे पर्यंत, त्यामुळे थोड्याशा त्वचा विकार तुम्हाला या 19 तारखेपर्यंत जाणवू शकतील. त्वचा विकारासंदर्भातील अडचणी जाणवू शकतील. त्याचबरोबर थोडासा घसा किंवा मुखरोग निर्माण होऊ शकतात. किरकोळ प्रमाणात हा त्रास आहे. उष्णता जाणवू शकते, उष्णता शरीरामध्ये भडकू शकते आणि त्यामुळे पण तोंड येणं अशा काही समस्या येऊ शकतात. तर त्या संदर्भातील विशेष काळजी घ्या आरोग्याची. याबरोबरच पुढील षष्ठ स्थानावरून आपण शत्रुत्रास सुद्धा पाहतो. शत्रुत्रासाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. व्ययस्थानात गेलेले शुक्रदेव तुम्हाला काही अंशी शत्रुत्रास निर्माण करून देणारी परिस्थिती निर्माण करतील, परंतु हे मोठ्या प्रमाणात शत्रुत्रास, मानसिक त्रास हा तुम्हाला जाणवणार नाही. याबरोबर पुढील स्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील सातवं घर अत्यंत शुभ स्थान मानलं जातं. यावरून आपण आपला जोडीदार पाहतो, भागीदारीचे व्यवसाय पाहतो, कोर्ट केसेस पाहतो. या दृष्टीने विचार केला तर तुमचं एखादं कोर्टामध्ये काम खूप दिवसापासून अडलं असेल तर नक्कीच गुरुदेवांची समसप्तक दृष्टीमध्ये गुरुदेव त्या स्थानाला पाहतायत, त्यामुळे तुमचं ते कार्य नक्कीच पूर्ण होऊ शकतं. राशीपत्रिकेतील सातवं घर, ज्यावरून आपण वैवाहिक सौख्य पाहतो, भागीदारीचे व्यवसाय पाहतो, कोर्ट केसेस पाहतो, या दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानावरती येणारी गुरुदेवांची सप्तम दृष्टी आणि सप्तमेश मंगळदेव जे राहुयुक्त आहेत, त्यामुळे वैवाहिक सौख्यासाठी हा महिना मध्यम आहे. कोर्ट केस संदर्भातील एखादं कार्य फार दिवसापासून कोर्टात अडलेलं असेल तर ते कार्य नक्कीच संपन्न होऊ शकतं, प्रकारचं यश संपादन होऊ शकतं. आणि याबरोबर भागीदारीचे व्यवसाय सुरू करायचे असतील तर तुम्हाला नक्कीच या महिन्यामध्ये सुरुवात करू शकता. गोड पदार्थ, द्रव पदार्थ, खाद्यपदार्थासंदर्भातील कुठलेही व्यवसाय तुम्हाला जर करायचे असतील गृहिणी वर्गांना तर उत्तमरित्या तुम्हाला काही व्यवसायामधनं लाभ प्राप्त होऊ शकतो, असे शुभ संकेत आहेत. जागा खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय सुद्धा सुरू करायचे असेल तर तुम्ही या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुरू करू शकता. उत्तमरित्या तुम्हाला यश संपादन होऊ शकेल. याबरोबरच भाग्यस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील भाग्योदय बघितला जाणारं हे स्थान, त्याचबरोबर आध्यात्मिक उपासना, प्रगतीचे योग पाहिले जाणारं हे स्थान म्हणून ओळखलं जाणारं नववं घर देवांची रास. शनिदेव हे कर्मस्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम काळ आहे. मेडिटेशनमध्ये लक्ष लागणं, एकाग्रता होणं, मन एकाग्र होणं असे शुभ संकेत आहेत. म्हणजेच आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम कालावधी आहे या महिन्याचा. या महिन्यात देवांची रास.
शनिदेव हे कर्मस्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम काळ आहे. मेडिटेशनमध्ये लक्ष लागणं, एकाग्रता होणं, मन एकाग्र होणं असे शुभ संकेत आहेत. म्हणजेच आध्यात्मिक प्रगतीसाठी उत्तम कालावधी आहे. याबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला गुरुदेवांची नवमदृष्टी भाग्यस्थानावर येते, त्यामुळे नक्कीच संधी प्राप्त होऊ शकते. नोकरी लवकरात लवकर तुम्हाला प्राप्त होऊ शकते असे शुभ संकेत या महिन्यात आहेत. याबरोबर नवीन व्यवसाय करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा उत्तम योग आहे. कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय असेल, त्या वाळू किंवा लोखंडा संदर्भातील कुठले व्यवसाय असतील तर ते व्यवसाय सुद्धा तेजीत येतील. अशा पद्धतीने शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात लाभत आहेत. पेट्रोल, तेल, खाना, तेल संदर्भातील व्यावसायिक वर्ग यांना सुद्धा हा महिना उत्तम यशदायी म्हणता येईल. याबरोबर लाभस्थानाकडे वळूयात. लाभस्थानामध्ये मीन रास, गुरुदेवांची रास, गुरुदेव लग्नातनं गोचर करतायत, त्यामुळे तुमच्या कर्तृत्वातनं, तुमच्या कष्टातनं मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देण्यासाठी गुरुदेवांची विशेष कृपा होईल आणि तुम्हाला मोठ्या प्रमाणात संधीचा काळ सुद्धा आता सुरू होईल आणि त्यातनं लाभही मोठे सुरू होणार आहेत, मोठ्या प्रमाणात प्राप्त होणार आहेत. याबरोबरच व्ययस्थानाकडे वळूयात. राशीपत्रिकेतील 12वं घर खर्च स्थान म्हणून ओळखलं जातं आणि त्याचबरोबर परदेशाचे योग पाहिले जातात, परदेशात जाण्याचे योग पाहिले जातात. या दृष्टीने विचार केला तर वेश मंगळदेव जे मीन राशीतनं गोचर करतायत, राहूयुक्त गोचर करतायत लाभस्थानातनं, त्यामुळे नक्कीच तुम्हाला संधीचा काळ हा महिना म्हणता येईल परदेशात जाण्यासाठी. त्यासाठी लागणारे काही डॉक्युमेंट्स असतील, काही त्यासाठी लागणारी कागदपत्रांची पूर्तता तुम्हाला होत नव्हती तर नक्कीच या महिन्यात ती होऊ शकेल आणि तुमचं कार्य संपन्न होऊ शकतं. उत्तम प्रकारे यश आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर मंगळ राहूची युती लाभातनं आहे, त्यामुळे तुम्हाला पैसा मोठ्या प्रमाणात प्राप्त होऊ शकतो आणि त्याच प्रमाणात तो खर्चही करण्याचे योग तुम्हाला या महिन्यात संभवत आहेत. आता आपण उपासनेकडे वळूयात, कारण उपासनेची जर जोड दिली तर नक्कीच तुमचा खर्चावर नियंत्रण राहील, मोठ्या प्रमाणातील कुयोग होणार नाही, सकारात्मक खर्च मोठ्या प्रमाणात होईल. तर यासाठी काय करायचं आहे तर व्ययस्थानात असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेव राहूयुक्त आहेत, त्यामुळे पशुपक्ष्यांना तुम्ही अन्नदान करत चला. याबरोबर गणपती स्तोत्राचं वाचन करा, म्हणजे तुमच्या रागावरती नियंत्रण राहील, कुठल्याही प्रकारचे रोग उद्भवणार नाहीत आणि त्यातनं तुम्ही लवकर बरे सुद्धा होऊ शकाल. जरी एखादा आजारपण आला तर त्यातनं तुम्ही लवकर बरे होऊ शकाल असे शुभ संकेत येतील. याबरोबरच आजारपणाच्या तक्रारी वारंवार तुम्हाला या महिन्याभरात जाणवणार नाहीत, यासाठी गणपती स्तोत्र उत्तम राहू शकेल. रीम बुधाय नमः हा जप करा, म्हणजे तुमचा आर्थिक संचयाकडे तुमचा पैसा जास्त राहील. गुंतवणूक करताना संभ्रमित अवस्था तुमची जी होणार आहे ती होणार नाही. तर विवाह करणाऱ्या वधूवरांसाठी हा महिना काय म्हणतो? लग्नस्थानामध्ये गुरुदेव आहेत, त्यामुळे विशेष तुम्हाला या महिन्यामध्ये विवाहाचं कार्य संपन्न होण्याकडे कल राहू शकतो. विवाहाच्या कार्याला गती प्राप्त होऊ शकते. अर्थात विवाहाचं कार्य बघायचं झाल्यास तुमच्या जन्मलग्न कुंडलीप्रमाणे पाहावं लागतं. त्यानुसार जर तुम्ही माहिती घेतली तर नक्कीच तुम्हाला विवाहाचं स्थळ कुठल्या दिशेचं असेल, अंतर काय असेल किंवा इतर सगळ्या गोष्टीतली माहिती जास्तीत जास्त मिळू शकते. परंतु राशीपत्रिकेप्रमाणे प्रथम स्थानात गुरुदेव आहेत, अर्थात तुम्हाला पहिला गुरु सुरू झालेला आहे 1 मे पासून, त्यामुळे विवाहाच्या कार्याला गती नक्कीच प्राप्त होईल आणि विवाहाचं कार्य संपन्नतेकडे नक्कीच जाऊ शकेल. त्यासाठी दिलेली उपासना नक्की करा आणि त्याचा लाभ घ्या. तर आज आपण तुम्हा वृषभ राशीच्या जातकांना संपूर्ण मे महिना कसा राहणार आहे याबाबतची माहिती घेतली. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यात तुम्ही जाताय, नक्कीच मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, मला तुम्ही संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.